धार्मिक स्थळांवरील ध्वनिक्षेपकासंदर्भात न्यायालयानं दिलेल्या निर्वाळ्याच्या पार्श्वभूमीवर राज्याचे मंत्री नितेश राणे यांनी यासंदर्भातील निर्देशांचं पालन राज्य सरकार करेल अशी ग्वाही दिली आहे. ते काल सिंधुदुर्ग इथं घेतलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. धार्मिक स्थळांच्या ठिकाणी वापरल्या जाणाऱ्या ध्वनिक्षेपकाची डेसिबल मर्यादा निश्चिती आणि मापन तसंच कारवाई यंत्रणा उभारण्याचे निर्देश उच्च न्यायालयानं पोलिसांना दिले आहेत. सरकारला देखील यावर गांभीर्यानं विचार करण्यास सांगितलं आहे. सरकार यावर गांभीर्यानं कार्यवाही करेल असं ते म्हणाले.
माननीय न्यायालयाने दिलेल्या निर्णयाची 100% अंमलबजावणी करेल असा विश्वास मी व्यक्त करतो. कोणीही कायद्यापेक्षा मोठं नाही असा विश्वास मी महाराष्ट्राच्या जनतेला देतो.